नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ह्या व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण घनेरी याची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. मित्रांनो, घनेरी ही एक आपल्या सर्वदूर आढळणारी वनस्पती आहे. घनेरी ही वनस्पती जवळजवळ पूर्ण भारतात आढळते. मित्रांनो, ही वनस्पतीला बरेच लोक बेकामी, बेफायदेशीर किंवा झाडपाला समजतात, परंतु असे बिलकुल नाही. ही जी वनस्पती आहे ती खूप महत्त्वाची आहे. ऋषीमुनी महात्म्यांच्या मतानुसार जडीबुटीचा उपयोग आयुष्य लांब वाढवण्यासाठी, आरोग्य चांगले सुखमय करण्यासाठी होत असतो, परंतु आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण अशा महत्त्वाच्या वनस्पतींकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हिचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे ती आहे मच्छर मारण्यासाठी. हा एक घरगुती उपाय आहे. तुम्हाला माहीतच आहे, जर आपल्या घराच्या आसपास पाण्याचे डबके साचून असेल तर तिथे मच्छर पैदा होतात. मग पेट्रोल, केरोसिन किंवा कोणत्याही प्रकारची औषधे टाकून मारण्याचा प्रयत्न केला तरी काही फायदा होत नाही. अशा वेळी तुम्ही या घनेरीचा उपाय करा. याचे जे झाड आहे ते आपल्या घरासमोर लावा, याच्याने मच्छर येणार नाहीत. एवढंच नाही तर शरीरातील जी कमजोरी आहे ती दूर करण्यासाठी, सुस्ती असेल, कोणतेही काम करण्यास मन लागत नसेल तर याचा आपण पानाचा काढा करून सेवन केला तरी कमजोरी नाहीशी होते, सुस्ती नाहीशी होते, शरीरातील आळशीपणा जातो, थकवा निघून जातो, शरीरात एक वेगळीच तरतरी येते, उत्साह आणि एनर्जी वाढीस लागते. याच्या सेवनाने लहान सहान इन्फेक्शनपासून देखील धोका राहत नाही. आणि जर तुम्ही याचे जे बिया येतात त्या बियांचा चांगली पावडर बनवून त्यांचे सेवन जर तुम्ही केले मधासोबत किंवा दुधासोबत तर तुमच्या शरीराची ताकद देखील वाढते आणि हे वीर्यवर्धक देखील आहे. एवढेच नाही तर दातांचे दुखणे किंवा किडे पडणे याच्यावर देखील हे खूप गुणकारी आहे. दात दुखत असतील तर तुम्ही याच्या काडीने काही वेळ दातून करा, त्याच्याने तुमचे दात दुखणे देखील बंद होईल. मित्रांनो, माहिती आवडली तर नक्की ह्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.